मला जे सार्वजनिक मुतारा धुवायला लावतात,
हजर म्हणून सांग.
सगळ्यांनी सांगितले.
घाल.
हा, सगळ्यांनी.
शिपाई बाहेर जागा आहे, तू पोतं टाकून बस असं सरपंचाच्या सासऱ्याने सांगितलेलं आहे.
ते बाहेर बसायचं.
बाहेर बसायचं काय?
हा, बाहेर.
बाहेर.
यांना सांगितलं की त्याचा व्यवसाय बंद करा,
माराय तुला कशाला पाहिजे?
मग
तर जगण्याची इच्छा होईल का?
हिला बघतो काय
हा, धमकी द्याय नाही.
एवढा वेळ जर लावत असतील तर आम्ही जगायचं कसं?
पत्र कोण कुत्रा
हा, कुत्रा काय मी? बर बर बर.
शाळेच्या पोरांनी सांगितलं की इथलं खाऊ नका.
बाहेर जायचं.
जोपर्यंत माझा न्याय होत नाही तोपर्यंत मी उपोषणला थांबवून हा असं चालूच राहून दे माझं.
आणि परवा मिटिंग दिवशी लुटून तो काढल्या ते बिले.
हा, मीटिंग दिवशी
लिहिली. मीटिंग दिवशी मीच होतो हजर, लक्षात ठेव.
मिटिंग दिवशी 12ला हजर झालेला आहे.
हा हा, आणि कुणी सांगितलं त्यांचं पण नाव लिह.
लय शिवाजी नाव
लिह सरपंचाच्या सासऱ्यांनी लिह आणि यांचं पण नाव लिह.
सगळ्यांनी दिलंय. माझं नाव लिही, माझं नाव लिही, माझं नाव लिही, माझं नाव लिही.
लिह सदस्यांनी पण सांगितले, लिह तिथे.
हा, लिही.
सगळ्यांनी सांगितलं असले.
हा, सगळ्यांना नाही, सरपंच सासरे पण होतं हजर म्हणून सांग.
होता
सगळ्यांनी सांगितले.
घाल.
होतं होतं मग
हा, सगळ्यांनी.
हा, आणि तुम्ही शिवाला तुम्ही मला लेखी द्यायचं कामा येऊ नकोस
हा हा. तुला काय
काय लेखी गरज
मग.
लिखी द्यायची गरज नाही आम्हाला.
नाही जा.
तुला लिखी द्यायची ऑप्शन दी.
गरज नाही, तुम्ही म्हटलाय ना कामा येऊ नकोस, लेखी द्या.
लेखी नाही, लेखी देता येत नाही.
लिखी द्या.
लेखी द्या, कामावर येऊ नकोस म्हणून तसं लेखी द्या
लिखी तारखा झाल्या.
आम्हाला मीटिंग मध्ये आमचं हे झालेलं आहे, सगळ्यांच्या मध्ये झालेलं आहे.
मला. लेखी द्या मला पत्र, घरला जा म्हणून जातो.
ऑप्शन लिहा तुम्ही.
परत ते सोमवारी हे कुठलं नाता होतं तिथं त्या दिवशी आला होता. लिहि तिथं, तिथं लिहि,
नाताळची सुट्टी ते ऑप्शन लिहा.
हा, लिह अपसे.
लिहि तिथं.
शनिवार रविवार आलं नव्हते ते ऑप्शन लिहा.
हा, नाताळची पण लिह.
सगळ्या शनिवारावर लिहि, सगळ्या शनिवारावर.
हा,
हा, आणि त्याचे प्रोसिंग तयार करायचं माझ्याकडे द्यायचं.
लेखी पण.
सगळं तयार कर, आजची तयार कर सगळं तू.
हा, आणि कुणाच्या सांगण्यावर लिहिले ते पण लिह.
हे सगळं तयार कर.
हा, आणि मला पत्र द्या.
सगळ्या सांगणार, सगळी बॉडी, कुणाचा एकटा दुसऱ्या नाही, सगळी बॉडी.
घाल तुझं.
हा, सगळी बॉडी.
रणजित, सरपंच यायला पत्र तसं काढायचं सांग. हा, शिवसाहेबांचं असून ते पत्र आणि ह्यांचे सासरे सांगतात म्हणून सांग.
शिवसाहेब होतं. मी सांगितले तो काय माझा साहेब आहे, तो माझा नाही हो.
काय सासरे सांगतात म्हणून तसं पत्र काढ, यांची सही घे.
बघतो तुला काय करायचं तो कोण सांगतो.
हा, यांनी धमकी देतात म्हणून सांग. काल काय पत्र घालायचं का?
ते सरपंचाने काय सरपंचाला काय उत्तर देतोय बाई माणसाला ते सुद्धा तो पाठच घेतो तुझ्या.
आणि नोटीस द्या की तसं सरपंच साहेबला जावा म्हणून. काय बाई माणसाला उत्तर नाही, तुम्ही कसं सांगताय मला सरपंच सह्याना जा म्हणून?
बाहेर जायचं.
बाहेर जाय म्हणजे मी कर्मचारी आहे इथला, तुम्ही आप खुर्चीत बसलाय माझ्या.
तुझी खुर्ची आहे, हे लिहून घ्यायचं.
हा, हे तर तुम्ही बसा इकडच्या साईडला. हा, हे लिहून घे रे.
हिला बघतो काय करायचं.
हा, धमकी द्याय नाही.
तुला धमकी देतो काय करायचं बघतो जरा.
हा,
ही तुझी खुर्ची काय?
शिपाईच्या खुर्ची बाहेर बसायचं काय?
शिपायाची बाहेर बसायचं. हा, बाहेर.
बाहेर पोतं टाकून.
हा, तू मोबाईल करून घे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
तुला काय करायचं तुला करतो कसं.
हा, काय ना धमकी द्याय नाही मग सांगितले.
गप बाहेर जायचं.
का मारणार आहे?
तुला लय हे लय चुकलंय ह्याच्यातनं.
मारणार आहे काय?
आता
कशातनं?
प्रत्येकाला बोट करतोय काय नाही?
बोट कुठं मारणार आहे काय मग?
बोट कुठं माराय तुला कशाला पाहिजे?
मारणार आहे मग?
तुझं तो काम कर जा. त्याला सांग बाबा.
तुझं तू काम म्हणजे तुम्ही काय सांगताय मला काम करायचं म्हणून?
तेच बघ
हा, तेच बघतो ना मग, बघा की.
बाई सरपंचांनी कसं तुला उत्तर द्या?
काय उत्तर दिलं मी त्या दिवशी? फक्त त्यांना विचारलंय काय उत्तर दिलंय.
तुला काय म्हणायचं तुला किचळू नको म्हणतोय इथं.
मग काय उत्तर दिलं मी? मी काय म्हटलं त्यांना, फक्त मला तुम्ही कधी काम सगळं आहे माझ्याकडे, सगळं घाला आणि ते मला पत्र.
तिला काय म्हणलं ते सगळं घालतो लय तुला पत्र द्या.
हा, तुम्ही त्या यांच्या सहीने घ्या तरी पत्र.
तो पत्र कोण मागलं?
हा, कुत्रा काय मी?
पत्र
बर बर बर.
सगळ्यांनी हे पत्र द्या, ते पत्र द्या.
हा, मग पण लेखी द्यायला नको का? लेखी द्यायला नको?
फोन चालू करतोय आणि खिशात.
kolhapur जिल्हा परिषदेसमोर एका युवकानं आमरण उपोषण सुरू केलंय. अशोक कांबळे असं त्याचं नाव असून तो बोलोली ग्रामपंचायतीमध्ये शिपाई पदावर कार्यरत आहे. मात्र अशोकला बोलोलीच्या लोकनियुक्त सरपंच पौर्णिमा कांबळे यांचे सासरे श्रीपती कांबळे आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी 19 जून 2024 पासून बेकायदेशीररित्या कामावरून कमी केलं आहे. याबाबत मी गट विकास अधिकारी, जिल्हाधिकारी तसंच कामगार आयुक्तांना यापूर्वी पत्रव्यवहार केला आहे, तरीही मला यांच्याकडून न्याय मिळत नाही. माझी कौटुंबिक परिस्थिती हालाकीची असल्यानं मला कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं जिकिरीचं बनलं आहे. मी मागासवर्गीय असल्यानं काही अंशी मला न्याय देण्यास जाणीवपूर्वक विलंब केला जात असल्याचं अशोक कांबळे यांनी सांगितलं. तर आवश्यक ते पुरावे मी संबंधिताकडे सादर केले असल्याचं कांबळे यांनी म्हटले.
माझे नाव अशोक आनंदा कांबळे, बोलोली कर्मचारी. मी बोलोली कर्मचारी शिपाई या पदावर काम करत होतो. मला कामावरून कमी केले. सरपंच सासरे सदस्य बॉडी यांनी कामावरून कमी केलेलं आहे. तर एकूण 7 महिने झाले, माझा अजून कुठल्या प्रकारे निकाल नाही. मी शिव बेडो यांच्याकडे सगळ्यांच्याकडे मी नोटीस दिलं होतं व माझं बेडो साहेबांच्याकडं सुद्धा सुनावणी वगैरे झाली. मी विवाद अर्ज दिला होता की बा माझं असं असं हे झाले आणि माझ्या दखल घ्यावी, तरीसुद्धा अद्याप माझे कुठल्या प्रकारे दखल घेतली नाही. 3 महिने मला तसंच थांबवून परत 3 महिन्यानंतर मला नोटीस काढलं की तुमची सुनावणी घेऊया. सुनावणी घेऊन परत आता 4 महिने वीत आलं तर त्यांनी निकाल दिला नव्हता. आता 7वा महिना चालू आहे की मी कामावरून कमी आहे. माझं कुटुंबाचं आता उदरनिर्वाह चालवण्यासाठी कुठलाही मला साधन नाही, तरी माझ्या आता उपासमारीची वेळ आली. मी त्याच्यात निश्चितच मी सगळ्यांना शिव बेडो परत कलेक्टर साहेब, कार्तिक साहेब यांच्या सगळ्याच मी भेटलो, निवेदन दिलं. माझ्याकडे सरपंच सासऱ्यांचे मला वागणूक दिली, बेकायदेशीर त्या कामावरून त्यांच्या मनमानी कारभारानं चालत आहे. त्याच्यावर मी माझ्याकडे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ मी सगळ्यांना दाखवला, तरीसुद्धा माझ्या कुठल्या प्रकारे अजून दाद घेतलेली नाही. माझ्या मागणी मी आता उपोषणाला बसलो, आजचा दुसरा दिवस, तरी अजून माझ्या निर्णयावर कोणीही दाद घेतलेली नाही. मी माझ्या 3 मागण्या आहेत की बेकायदेशीररित्या मला जे कामावरून काढून टाकलं त्यांना निलंबित करावं, सरपंच सासऱ्या यांनी बेकायदेशीररित्या सरकारी कामात अडथळा आणला त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा, आणि दुसरी गोष्ट की मला पुरवठा कामावर हजर करून घ्यावं ही माझी इच्छा आहे. माझी परिस्थिती एवढी बेकारची करून टाकली की माझं हॉटेल व्यवसाय जे चालू होता ते सुद्धा गावात त्याने उद्ध्वस्त लावण्याचा प्रयत्न केला. काही सदस्य मी मागासवर्गीय असल्याच्या जे आता ह्याच्या जातीचे आहेत ते मागासवर्गीय मी सदस्य मी असल्यास ह्याचा टपका ठेवून माझ्याकडं चहा पाणी मला जे सार्वजनिक मुतारा धुवायला लावतात हेही मी काम केलं. मी ग्रामसेवकांनासुद्धा सांगितलं की सरपंच सासरे मला अशी अशी वागणूक देतात, आमच्याच समाजाचे सरपंच सासरे आहेत, मॅडम हे लोकनियुक्त सरपंच आहेत, ती लेडीज असल्यामुळं त्यांचा कारभार सगळा सरपंचाचे सासरेच बघतात. त्यामुळे मी सूचनाही दिल्या होत्या की मॅडम मला असं अशी वागणूक मला खाली बसवलं जाते, सरपंच सासरे येऊन मला दमदाटी करतात व सदस्य त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे की बाबा सदस्य सांगतात की तू कामायचं नाहीस, तुझ्या ह्याच्या सुट्ट्या कमी करा, तू उद्यापासून कामायचं नाही. मग मी सांगितलं त्यांना की मग मला लेखी तुम्ही द्या तसं, पण तुला आम्ही लेखी बिखी देऊच नाही, कायद्यानं लेखी मागाय नाहीस, तू काय लेखी बिखी हे करायला नाहीस, असं त्या व्हिडिओमध्ये झालेलं आहे. मला खाली बसा, तू काय शिपाई नाहीस, शिपाईची बाहेर जागा आहे, तू पोतं टाकून बस, असं सरपंचाच्या सासऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुला सहीला घरला आणायचं पत्र, मी म्हणलो तसं मला लेखी द्या, तर तसं पत्र मी शिवसाहेबांच्या सहीचं तुला मी आणून देतो असं म्हणून त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माझं आता कुटुंब वाऱ्यावर जगायचं म्हणून मी एक व्यवसाय चालू केला होता, तर ते व्यवसायाने बंद पडला. म्हणजे एक गावातच चालू केलं होता, त्या गावात व्यवसायाचा ने मला सदस्य सरपंचाचे सासरे यांनी फोन करून दुसऱ्या यांना सांगितलं की त्याचा व्यवसाय बंद करा, शाळेच्या पोरांनी सांगितलं की इथलं खाऊ नका म्हणून मिसेससुद्धा माझी म्हटली की हा व्यवसाय माझा आहे, मीच चालू केला, तर तिने दाद घेतली नाही. तुम्ही असाल तर तुम्ही बंद करा व्यवसाय, ते रविवारी कसा चालू करतोस हे मला बघायचं आहे. पोलीस स्टेशनला नाही, मग मी उपोषणचं लेटर वगैरे सगळं दिलं. उपोषणचं लेटर वगैरे सगळं दिल्यानंतर मग मी आहे असं मी उपोषणच्या ह्याच्यावर बसलो. निवेदन वगैरे सगळं प्रशासकांनी त्यांनी काल येऊन गेलीत की त्यांनी सांगितले की तुमच्या प्रश्नावर परत एकदा सुनावणी लावतो परत, म्हणजे 7 महिने माझं वाया घालवलं. मी यांच्याकडे परत अपील दाखल केली असती, पण मला अपील न दाखल होता डायरेक्ट यांनी माझ्याकडे माझ्या कुठल्या प्रकारनं विचार न करता डायरेक्ट यांनी निकालसुद्धा दिलेला नाही. आणि मला त्याला काल सांगितलं की परत तुमची सुनावणी लावतो आणि सुनावणी झाल्यानंतर तुझा निर्णय घेतो आणि ह्या 3 जे मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही सुनावणी झाल्यानंतर आम्ही तुझा निर्णय देऊ. मग मला सांगा, जर सुनावणी एवढा वेळ जर लागत असतील तर आम्ही जगायचं कसं? माझा उदरनिर्वाह चालणार कसा? माझे कुटुंबाचे फक्त वर्चस्व माझ्या नोकरीवरच आहे आणि ते जर जायचं असेल तर 7 महिने जर एवढा वेळ लागत असेल तर मग आम्ही दाद मागायची कुणाकडं? हे अन्याय जर एवढा जर खरोखर काबड कष्ट करून खायलासुद्धा तिने जर उद्ध्वस्त लावत असतील गावातनं तर जगण्याची इच्छा होईल का?
जोपर्यंत माझा न्याय होत नाही तोपर्यंत मी उपोषणला थांबवून हा असं चालूच राहून दे माझं.